ताज्या मेथीपासून करता येईल असा छान खुसखुशीत भरपूर पदर सुटलेला स्नॅकचा प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी हे जे मेथी बाईट्स आहेत किंवा मेथी मठरी आहेत ती तुम्ही करू शकता. छान खुसखुशीत अशा लागतात. चला तर मग लगेच करायला घेऊ. याकरता मेथी निवडून घेतली आहे. साधारणपणे 2 कप मेथी आपल्याला लागणार आहे. तर मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आणि पुसून घेतली. त्यानंतर मेथी अशी बारीक चिरून घेतली. आता एखादा चमचा तूप गरम करून त्याच्यामध्ये ही चिरलेली मेथी घालून आपल्याला परतून घ्यायची आहे. मेथी खूप जास्त मऊ शिजवायची नाहीये, तर 1-2 मिनिटं फक्त थोडंसं याला परतून घ्या, म्हणजे मग ती सुकते, त्यातलं पाणी जे आहे ते आटतं. अशी मेथी थोडीशी सुकली की गॅस बंद करून पूर्णपणे थंड होऊ द्यायची. बाउलमध्ये आता 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये अर्धा कप बारीक रवा घातला. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. 1 छोटा चमचा ओवा याच्यामध्ये घातला आहे. तसेच 1 छोटा चमचा मिरी जाडसर अशी भरड वाटून ती मिरीपूड याच्यामध्ये घातली. 2 चमचे तीळसुद्धा घातले. तसेच 2 चमचे साखर घालायची आहे. मेथी जी आहे ती चवीला कडसर असते, त्याच्यामुळं साखरेमुळे त्याची चव बॅलन्स होते. शक्यतो साखरेऐवजी तुम्ही पिठी साखर वापरा, म्हणजे मग ती लवकर विरघळते, पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होते. त्यानंतर याच्यामध्ये 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा साजूक तूप घातलं आहे. तूप थंडच वापरायचं आहे, गरम करून वगैरे मोहन घालायची आवश्यकता नाही. त्यानंतर सगळं साहित्य जे आहे ते एकसारखं मिक्स करून घ्या. तूप जे आहे ते पिठाला चोळून एकसारखं लावून घ्यायचं आहे. हे बघा, 2 ते 3 मिनिटं असं व्यवस्थित चोळून घेतलं. त्यानंतर पीठ जर का असं घट्ट दाबलं तर पिठाचा मुटका होईल इतपत साजूक तूप याच्यामध्ये हवं. आता परतलेली मेथी याच्यामध्ये घातली, थोडंसं हिंग घातलं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घातली, 1 छोटा चमचा लाल तिखट याच्यामध्ये घातलं आहे. त्यानंतर लागेल तसं पाणी घालून याचं घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं. खूप जास्तही घट्ट करायचं नाही, कारण याच्यामध्ये रवा आहे आणि रवा मुरण्यासाठी सुद्धा थोडंसं पाणी लागतं. पीठ नंतर घट्ट होत जातं. खूप घट्ट नाही आणि खूप सैलसरही नाही, असं पीठ भिजवून घ्या. साधारणपणे 1 कपपेक्षा थोडं कमी पाणी पीठ भिजवायला लागतं. पीठ भिजलं की झाकून चांगलं 2 ते 3 तास मुरू द्यायचं, म्हणजे मग काय होतं, यातला जो बारीक रवा आहे तो व्यवस्थित भिजतो. पीठ जितकं जास्त वेळ मुरेल तितकं चांगलं. पीठ आता हे असं व्यवस्थित भिजलं आहे. अगदी 5-6 तास जरी ठेवलं तरीसुद्धा चालतं. पीठ व्यवस्थित म्हणजे मग मुरतं. आता याला एकदा मळून घेऊ. यानंतर पिठाचे पोळीसाठी करतो तसे गोळे करून घ्यायचे.
याप्रमाणे सगळ्या पिठाचे गोळे करून घेतले. आता 2 टेबलस्पून साजूक तूप घेतलं आहे. हे जे साजूक तूप आहे ते पातळ करून घ्यायचं नाही, घट्ट असं घ्यायचं. चमच्यानं याला असं चांगलं फेटून घ्या. 1-2 मिनिटं याला फेटलं की तूप जे आहे ते असं छान फसफसतं. हे बघा, असं छान क्रीमी टेक्स्चर याला आलं आहे. आता याच्यामध्ये 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घालायचं. कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर सुद्धा हे असं चांगलं फेटून घ्या आणि आपल्याला हा असा कॉर्नफ्लोअरचा साटा तयार करून घ्यायचा आहे. एखाद्या घट्ट अशा क्रीमप्रमाणे हा जो साटा आहे तो तयार होतो. आता हे बाजूला ठेवून दिलं. आता पिठाच्या गोळ्याला कॉर्नफ्लोअर किंवा मैदा किंवा गव्हाचं पीठ लावून सुद्धा लाटून घेऊ शकता. तर याची अशी अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. फक्त कॉर्नफ्लोअर किंवा जे काही पीठ तुम्ही वापरणार असाल ते अगदी कमीत कमी वापरा, म्हणजे मग तळताना तेलामध्ये ते कमी उतरतं. हे बघा, याची अशी जमेल तितकी पातळ अशी पोळी लाटून घेतली. आता जो तयार केलेला साटा आहे तो असा बोटांनी याला थोडा थोडा सगळीकडे एकसारखा लावून घ्यायचा. खूप जास्तही लावायचा नाही, थोड्या थोड्या अंतरावर फक्त याचे असे बोटांनी ठिपके दिले. त्यानंतर मग याला एकसारखं पसरून घ्या. याचा पातळ असा लेयर जो आहे तो पोळीवर आला पाहिजे, खूप जास्तही लावायचं नाही. हे बघा, याचा असा पातळसा लेयर सगळीकडे पोळीवर एकसारखा दिला आहे. त्यानंतर अगदी 2-3 चिमट कॉर्नफ्लोअर जे आहे ते फक्त असं भुरभुरून घ्या. साटा लावून घेतल्यामुळं, कॉर्नफ्लोअर भुरभुरल्यामुळं काय होतं, तळताना हे जे रोल आहेत त्याला छान असे पदर सुटतात. आता या पोळीचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. तर रोल करताना काय करायचं, हलकं असं याला दाबायचं, म्हणजे मग तळताना रोल सुटणार नाही तेलामध्ये. खूप जास्त दाबून चपटाई करायचं नाही, याला हलक्या हातानं असं दाबत दाबत याचा रोल जो आहे तो करून घ्या. त्यानंतर सगळ्यात शेवटी हलक्या हातानं यावर असं लाटणं फिरवून घ्यायचं. आता चाकून याचे काप करून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण आळूवडी कापतो त्याप्रमाणे याचे काप करून घ्यायचे. खूप जाडही ठेवलं नाहीये. हे बघा, याच्या अशा छोट्या छोट्या लाट्या कापून घेतल्या आहेत. आता या लाट्या तळून घेताना तेल जे आहे ते मध्यम आचेवर गरम करून घेतलं आहे. खूप जास्तही तापवून घ्यायचं नाही, कारण काय होतं, तेल जर का खूप जास्त तापलं असेल तर पुरीप्रमाणे लगेच तळलं जाईल आणि मऊ पडेल. तर असं मध्यम आचेवर तेल जे आहे ते हलकं गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये या लाट्या सोडल्या आहेत. तळताना सुद्धा मध्यम ते मंद आचेवरच तळून घ्यायचं. लाट्या सोडल्या सोडल्या सुरुवातीला याला झाऱ्यानं खूप जास्त हलवायचं नाही. जमल्यास सांडशीनं कढई अशी पकडून याला हलकं असं हलवून घ्या, म्हणजे मग छान कुरकुरीत तळल्या जातात. शक्यतो याला मंद आचेवरच तळून घ्या. अगदी वाटलंच खूप हळू तळलं जात आहे तर अधूनमधून फ्लेम थोडीशी वाढवायची आणि मग पुन्हा कमी करायची. त्यानंतर एकदा का लाट्या थोड्याशा सेट झाल्या, थोड्याशा तळल्या गेल्या की मग झाऱ्यानं असं तेल उडवायचं, म्हणजे मग पदर छान सुटतात. हे बघायला छान पदर सुटलेत, लाट्या अशा छान फुलल्या आहेत. मंद आचेवर छान सोनेरी रंगाचे होईपर्यंत हे तळून घ्यायचे. हे बघा, याला छान पदर सुटले आहेत आणि कुरकुरीतही झाले आहेत.
याप्रमाणे सगळ्या पिठाचे रोल करून ते तळून घेतले. प्रत्येक घाणा तळून झाल्यावर त्याच्यामध्ये थोडासा असा चाट मसाला भुरभुरायचा. थोडीशी पिठी साखरसुद्धा याच्यावर भुरभुरू शकता, कारण मेथी आहे आणि ती चवीला कडसर असते, त्याच्यामुळं पिठी साखर जर का घातली तर चव छानच येते. याला असं खालीवर करून एकसारखं करून घेतलं. थंड झाल्यावर याला छान घट्ट झाकणाच्या किंवा हवाबंद अशा डब्यात भरून ठेवायचं, म्हणजे मग आठवडाभर छान कुरकुरीत राहतात. हे बघा, याला पदरसुद्धा खूप छान सुटलेत, छान कुरकुरीत होतात. टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता किंवा नुसतंही खाऊ शकता. आणि त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.